नमस्कार, news 24 घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. बाबासाहेब उत्तम ढाकणे यांच्या कुटुंबियांना 8 ते 9 व्यक्तींनी घरात घुसून लाथाबुक्क्यांनी मारहाण करून चत्तरचा धाक दाखवून घरातील 66,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने, रोख आणि विविध कंपनीचे मोबाईल चोरून नेल्याची घटना पाथर्डी मधील टाकळी मानूर या ठिकाणी घडली आहे. या प्रकरणी पाथर्डी पोलीस ठाण्यात दरोड्याचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. दरम्यान ही घटना घडल्यानंतर आणि गुन्हा दाखल झाल्यानंतर हा गुन्हा संदीप बबन बर्डे या आरोपीनं त्याच्या 10 ते 12 साथीदारांसोबत केल्याची गुप्त माहिती पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना मिळाली. त्याचबरोबर हे गुन्हेगार चोरी करण्याच्या उद्देशानं निघाले असल्याचंही त्यांना समजलं. त्यानंतर लागलीच पोलीस पथकानं पाथर्डी ते मोहटादेवी जाणाऱ्या रोडवर कारेगाव फाटा येथे सापळा रचून 6 आरोपींना ताब्यात घेतलंय, तर इतर 7 आरोपी फरार आहेत. आजीनाथ भागीनाथ पवार, गणेश रामनाथ पवार, विनोद बबन बर्डे, अविनाश काशीनाथ मेहेत्रे, अमोल सुभाष मंजुळे, संदीप बबन बर्डे, अक्षय सुरेश पवार, राहुल दिलीप येवले, अक्षय सुरेश पवार, बाबासाहेब भवर, विशाल जगन्नाथ मंजुळे, भारत फुलमाळी, हरी पोपट सुळ, तुकाराम धोंडीराम पवार अशी आरोपींची नावं असून त्यांनी एकूण 7 गुन्हे केल्याचं निष्पन्न झालंय. ही कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील पाटील यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने केली आहे.
13 तारखेला पाथर्डी पोलीस स्टेशन हद्दीतील टाकळी मानूर येथे फिर्यादी बाबासाहेब ढाकणे व त्यांचे कुटुंबीय हे घरात झोपले असताना रात्री 1 ते 1:30 वाजेच्या सुमारास 8 ते 9 जणांनी घरात बळजबरीने प्रवेश करून त्यांना मारहाण करून त्यांच्या घरातून साधारण 60,000 रुपये रोख आणि इतर सोन्या चांदीचे दागिने हे हिसकावून नेलेले होते. त्याप्रमाणे पाथर्डी पोलीस स्टेशनला दरोड्याचा गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. गुन्हा हा गंभीर स्वरूपाचा असल्याने जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेशजी ओलासाहेब यांच्या सूचनेप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेला समांतर तपासाचे आदेश देण्यात आलेले होते. घटनास्थळी आम्ही तसंच पथकातील अधिकारी PSI Dhakrao Gore, API Thorat आणि स्टाफ यांनी घटनास्थळी भेट दिली होती. घटनास्थळी भेट दिल्यानंतर बीड जिल्ह्यातील शिरूर कासार येथेही त्या रात्री त्याच प्रकारचे घरफोडीचे गुन्हे घडलेले होते. सारासार अभ्यास करून दोघं तिघं घटनांची सांगड घालून आरोपींवरती लक्ष केंद्रित केलं असता संदीप बर्डे, राहणार वारणी, तालुका शिरूर कासार, जिल्हा बीड हा आणि याच्या साथीदारांनी हे मिळून गुन्हे केले असावेत असा संशय बळावला होता. त्याप्रमाणे त्याच्यावरती आणि त्याच्या साथीदारांवरती लक्ष केंद्रित केलेलं होतं. आज पथकाने एकूण 6 जणांना ते पिकअपमध्ये जात असताना ताब्यात घेतलेलं आहे. त्यांना विचारपूस करता त्याने टाकळी मानूर येथील गुन्हा केल्याची कबुली दिलेली आहे. तसेच एकूण साधारण पाथर्डीला या मागील महिन्यामध्ये दाखल जबरी चोरीचे 3 गुन्हे या टोळीकडून उघडकीस आलेले आहेत. 6 जणांना आपण ताब्यात घेतलेला असून एकूण 13 जणांचा सहभाग या गुन्ह्यामध्ये निष्पन्न झालेला आहे. या स्थानिक रहिवासी तुकाराम धोंडेबा पवार हा या आरोपितांना, आरोपी हे वेगवेगळ्या ठिकाणचे आहेत, याच्यामध्ये कर्जत, शिरूर कासालमधलं वारणी तसंच पैठण येथील आरोपींना बोलवून तुकाराम धोंडेबा पवार हा विशिष्ट प्रकारचं टार्गेट देऊन आणि या प्रकारचं गुन्हे घडवून आणत असल्याबाबत तपासात आत्तापर्यंत तरी निष्पन्न झालेलं आहे. आरोपितांकडून साधारण 1,68,000 रुपयाचं सोनं, 29,000 रुपये रोख आणि गुन्ह्यात वापरलेलं पिकअप वाहन हे जप्त करण्यात स्थानिक गुन्हे शाखेला यश आलेलं आहे.